व्हायरल मराठी या न्यू न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील पिसर्वे या ठिकाणी आता आपण आहोत आणि खरं तर हे सर्व आता आपल्याला पाहायला मिळतात सर्व वारकरी मंडळी आहेत. पिसर्वे गावातील दिंडीमध्ये जे दरवर्षी सहभागी होतात आणि ज्यावेळेस संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यावरून पंढरपूर मार्ग मार्गस्थ होत असताना हे सर्व दिंडीच्या माध्यमातून या वारीमध्ये सहभागी होत असतात. आपल्यासोबत पिसर्वे गावचे सरपंच आहेत रवींद्र आबा कोलते. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात की नेमकं आज ग्राम प्रदक्षिणा करण्यासाठी काय कारण आहे?
अं, महाराष्ट्र सरकारने जी आर पाठवला की सातशे पन्नास वर्षे ज्ञानेश्वर माऊलींच्या अं, स- जन्म झाला, सातशे पन्नास वर्षे पूर्ण झाला आणि हा सोहळा चांगल्या पद्धतीनं संपन्न करण्यासाठी प्रत्येक खेडेगावामध्ये दिंडी काढण्यासाठी त्यांनी जाहीर केलेला आहे आणि त्यामुळं आम्ही ही दिंडी काढत आहे.
तर पिसर्वे गावामध्ये मागील आठवड्यामध्ये विना सप्ताहासाठी विना खंडित झाला होता, त्याबद्दल काय सांगाल?
अं, त्याबद्दल काय झालं, अं, चर्चा झाली नाही ग्रामस्थांची, चर्चा व्हायला पाहिजे होती आणि चर्चेतून मार्ग निघाला असता.
पण दरवर्षी हा विना ख- सप्ताह खंडित होत नाही, या वर्षी खंडित झाला अशी ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे. नेमकी आपली एक सरपंच म्हणून काय भूमिका राहणार आहे?
अखिल विश्वाचे मालक भगवान श्रीकृष्ण यांचा हा जन्म दिवस आहे आणि हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि जन्माष्टमी या गावामध्ये प्रत्येक वर्षी साजरी होईल. यावर्षी थोडी खंत वाटते ती साजरी नाही झाली, पण पुढील वर्षी ती साजरी होईल याची ग्वाही देतो.
आपल्यासोबत अ, पिसर्वे गावचे माजी सरपंच संभाजीदादा कोलते आहेत. तर वारीचा नेमका आपला अनुभव काय आहे की आपली पिसर्वेची दिंडी ही पहिल्यांदाच पंढरपूरकडे गेली, तर काय अनुभव आहे?
वारी पहिल्याच वर्षी निघाली आणि गावातील सगळी लोक एकशे दहा सव्वाशे लोक आम्ही गेलो. परंतु वारी पूर्वी असं वाटायचं की वारीमध्ये काय असेल, चालायचं नुसतं, पण खऱ्या अर्थानं वारीत गेल्याशिवाय कळत नाही, ती आनंदाची वारी असते आणि त्या आनंदाच्या वारीमध्ये आम्ही सगळं सामील झालो आणि अतिशय आनंद लुटला. जाताना सगळ्या वाट्यानी हरिनामाचा गजर होत आमच्या महिला मंडळी असतील, सगळी मंडळी असतील, त्या अतिशय चांगल्या एका घरातल्या असल्यासारखी, तरी गावातली भावकीतली असलो तरी घरातले असल्यासारखी राहिली आणि अतिशय चांगलं झालं. ह्या इथून पुढे सुद्धा भविष्यात चांगल्या पद्धतीने संपूर्णच गाव दिंडीमध्ये सामील होईल असं आम्हाला वाटतंय, कारण ती वारी नव्हे, आनंदाची वारी आहे आणि खऱ्या अर्थानं विठ्ठलाचा प्रसाद हा वाट्याने कसा मिळतो ही वारीत गेल्याशिवाय कळत नाही. आणि इथून पुढे सुद्धा सगळीच आमच्या महिला मंडळी आहेत आणि त्याच्यामध्ये भर पडून पुढे बी कायमस्वरूपी आम्ही वारी चालू ठेवू असं खऱ्या अर्थानं आम्हाला आता त्याची खात्री आली.